मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. या आपल्या भारत देशामध्ये गेल्या काही अनेक वर्षांमध्ये काही मुठभर धार्मिक ठेकेदारांकडून आणि काही राजकारण्यांकडून हिंदू आणि मुस्लिम हा वाद डोळ्यात तेल घालून वर्षानुवर्ष हा तेवत ठेवला जातो आणि या माध्यमातून आपला धार्मिक आणि राजकीय फायदा साधला जातो. हे खूप कमी जाणकार लोकांना समजते. ज्यांना समजत नाही ते अजूनही वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक, धार्मिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक सगळ्या प्रकारच्या गुलामगिरीमध्ये स्वतःला जखडून ठेवलेले आहेत. तो एक वेगळा विषय आहे. मात्र आता नव्यानेच वंजारी विरुद्ध मराठा हा एक नवीन वाद, जातीय वाद या स्वरूपामध्ये तो उभा राहतोय. मग त्याच्या पाठीमागे वेगवेगळ्या घटनांचं निमित्त असेल, कारण असेल, एखाद्या गुन्हेगाराचं समर्थन करणं किंवा विरोध करणं ही एक वेगळी बाब असू शकते. मात्र एखादा व्यक्ती जर गुन्हेगार असेल, वादग्रस्त असेल तर तो संपूर्ण समाजाचं प्रतिनिधित्व करत नसतो. ही गोष्ट पहिल्यांदा समजून आणि लक्षात घेतली पाहिजे. मात्र वंजारी आणि मराठी वादामध्ये वंजारी समाज, पूर्ण समाज हा जातीयवादाच्या दिशेने भरकटतो आहे का याची चर्चा आपण थोडक्यामध्ये करणार आहोत. खरं जर पाहिलं तर एक मराठा आणि वंजारी समाज हे दोन्ही समाज हे यांच्यामध्ये कुठलेही वादाचे ऐतिहासिक संदर्भ नाही आहेत. दोन्ही समाज जे गावखड्यामध्ये विखुरलेले आहेत, पसरलेले आहेत, तर या दोन्ही समाजाच्या ज्या काही कॉमन समस्या असतील तर त्या सगळ्या नव्याण्णव टक्क्यापर्यंत ह्या सारख्याच आहेत. मात्र केवळ मुठभर लोकांच्या बहकाव्यात येऊन समाज हा दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करत जातीयवादाच्या दिशेने भरकटतो आहे किंवा खेचला जातोय, ही अतिशय एक पुरोगामी महाराष्ट्रासाठी एक दुर्दैवी गोष्ट आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं की मराठा समाजाकडे नेत्यांची काही कमी नाहीये. त्या मानाने वंजारी समाजामध्ये नेतृत्व करणारे, मग ते राजकीय असतील, सामाजिक असतील, तर ती थोडीशी कमी आहे किंवा कमतरता आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण जर राजकारणामध्ये जर बघितलं तर वंजारी समाजाचं आमदार असतील तर ही बोटावर मोजण्यासारखे आहेत. मात्र मराठा समाजाचे जे काही आमदार असतील, मंत्री असतील तर हे सत्तर टक्के लोक प्रतिनिधित्व करतात. मात्र या राजकारण्यांनी मराठा समाजाला कधीच न्याय मिळू दिला नाही, ही एक वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. दुसरीकडे हा जो मराठा आणि वंजारी हा जो वाद नव्या फॉर्म्युल्यामध्ये जो उभा राहतो, तर याची जी काही गोष्ट सुरुवात झालेली आहे, तर मराठा समाजाने सुरुवातीला दोन हजार सोळा मध्ये आपल्या आरक्षणाच्या आणि इतर काही मागण्यांसाठी मराठा क्रांती दोन हजार सोळा मध्ये मराठा समाजाने जे काही मराठा क्रांती मोर्चे आपल्या काही मागण्यांसाठी काढले, तर या मोर्चांची दखल गिनीज बुकने सुद्धा घेतली आणि अतिशय शांतिप्रिय मार्गाने हे मोर्चे काढले गेले होते. त्या ठिकाणी मुस्लिम समाजाने जागोजागी पाणी आणि फराळ वाटण्याचं काम केलं आणि एक आदर्श प्रस्थापित केला मराठा समाजाने आपला स्वतःचा. आणि अशा स्थितीमध्ये हा आदर्श निर्माण होत असताना सुद्धा या मोर्चाच्या विरोधात काही राजकारणी लोकांनी आपल्या राजकीय हेतूने प्रेरित होऊन दोन गट, सामाजिक गट तयार करण्याचा प्रयत्न करून या मोर्चाच्या विरोधात परती मोर्चे काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. मराठा आरक्षणाची मागणी ही जरांगे पाटलाच्या माध्यमातून पुढे येत असताना जमा jarangepatil हे मराठा समाजाचे नेते जरी असले तरी ते पूर्ण समाज नाही. मग समाज समाजाचं कुठलाही एकच व्यक्ती किंवा एखादं संघटन हे नेतृत्व करत नसतं किंवा समाजाचा कुठला चेहरा नसतो विशिष्ट असा. मग jarangepatil हे आरक्षणाची मागणी घेऊन पुढे जात असतील, ती कुठल्या समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या विरोधात नसताना जर काही लोक मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटलाच्या मागे जर उभं राहत असतील, त्यांचं समर्थन करत असतील, तर त्याच्या विरोधात मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद पेटवण्याची काही गरज नव्हती. मात्र काही लक्ष्मण हाकेसारखे काही दहशत समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे जरांगे पाटलाचं नेतृत्व उभं राहत असताना बीडमध्ये काही एका ठिकाणी दगडफेकीची घटना घडली नारायणगडची सभा होण्यापूर्वी. त्या दरम्यान jarangepatil हे बीडमध्ये गेलेले असताना त्यांनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात राजकीय हेतूने प्रेरित होऊन वक्तव्य केलं. मात्र हे वक्तव्य त्या व्यक्तीच्या विरोधात असताना समाजाने ते वक्तव्य स्वतःच्या अंगावर ओढून घेतलं. याचा या वक्तव्याचा रोष फोडून घेण्याची काही कारण नव्हतं. मात्र मुंडेवाडी सारख्या एका गावामध्ये मराठा समाजावर बहिष्कार टाकण्याचा ठराव घेण्यात आला. त्याचा व्हिडिओ त्यावेळेस सोशल मीडियावर व्हायरल झाला. मात्र तरीही मराठा समाजाने या भूमिकेविरोधात कुठेही ब्र शब्द काढला नाही. त्याच्यानंतर त्याची जिल्हा प्रशासन असेल, मुख्यमंत्री असतील, त्या इत्यादी तत्वांनी त्याची दखल घेतली आणि तो वाद तिथे कुठेतरी क्षमला. आणखी एक घटना सांगतो की वाशिम जिल्ह्यामध्ये तुकाराम मुंढे नावाचे एक कुशल प्रशासक आहेत, तर ते सीईओ म्हणून वाशिम जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा रुजू झालेले असताना त्यावेळेस मी त्या ठिकाणी पत्रकारिता आम्ही करत होतो आणि अजूनही पत्रकार म्हणून काम पाहतो. तर त्यावेळेस बऱ्याच जे काही प्रशासनातले जे काही कामचुकार तत्व आहेत, मग ते शाळेमधले असतील, ग्रामसेवक असतील, तर यांच्यावर कारवाईचा धडाका त्यांनी सुरू केला आणि त्याच्या त्या भूमिकेचं जनसामान्यांनी सर्वांनीच त्यांच्या या प्रशासकीय कृतीचं स्वागत केलं. अशा स्थितीमध्ये कुठेतरी त्यांच्या ऑफिसमध्ये वाद झाला आणि एका कुठल्या तरी एका ग्रामसेवकांनी त्यांच्यावर पेपरवेट फेकण्याचा प्रयत्न केला किंवा तो फेकून मारला असेल, अशी एक काहीतरी घटना दहा पंधरा वर्षाच्या पूर्वी ती घडली होती. त्याच्यानंतर त्या ग्रामसेवकावर निलंबनाची कारवाई सुद्धा करण्यात आली. वाशिम जिल्ह्यामध्ये वास्तविक पाहता मराठा समाज हा जवळपास सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत बहुल समाज आहे. मात्र त्याच्या निलंबनाच्या कृतीचं उठलं उलट कुठलंही त्याचं समर्थन मराठा समाजापैकी कुणीही केलेलं नाही त्यावेळेस. मात्र या उलट त्यावेळेस त्या बातम्यांचं कटिंग अजूनही माझ्याकडे आहे की काही शेजारच्या तालुक्यातून आयात होऊन मंडळींनी तुकाराम मुंढेच्या बाजूनं तिथं मोर्चे काढले रिसोडमध्ये. दुसरीकडे पूजा खेडकर नावाची एक व्यक्ती जिच्यावर एक देशद्रोहासारखे म्हणजे एम पी एस सी सारख्या परीक्षेमध्ये गैरप्रकार करणे हा एक प्रकारचा राष्ट्रद्रोहच मानला गेला पाहिजे. राष्ट्रद्रोहही तिने केला, समाजद्रोहही केला, ओबीसीच्या विरोधात तिने कृती केली, स्वतःकडे ते पद बळकावलं आणि अशा विरोधात वाशिम येथे सोळा जुलै रोजी संभाजी ब्रिगेडनं असा भ्रष्ट अधिकारी आरोप, भ्रष्टाचाराचे आरोप असलेला अधिकारी आमच्या जिल्ह्यात नकोय म्हणून एक दिवसाचं धरणे दिलं. मात्र त्याही वेळेस त्याच्या समर्थनार्थ ओबीसीच्या नावाखाली काही तत्वांनी त्या ठिकाणी प्रति मोर्चा किंवा प्रति आंदोलन वाशिममध्ये केलं. या घटनेला दोन तीन महिने उलटले. परळीमधली जी काही घटना आहे तर वाल्मिक कराड नावाचा जो काही व्यक्ती तो जर गुन्हेगार असेल, त्याच्यावर गुन्हेगारीचे आरोप असतील तर तो व्यक्ती म्हणजे समाज नाही, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. दोन्ही समाज हे शांतिप्रिय असताना वंजारी समाज आणि मराठा समाज, आपण मुठभर लोकांच्या बहकाव्यात जाणं हे समाजाला कधीही परवडणारं नाही. मग तो जर समजा त्याला अटक होत असेल, मकोका लागत असेल किंवा अजून कुठली गुन्हेगारी सिद्ध होत असेल, निर्दोष सुटत असेल किंवा एखाद्या व्यक्तीवर जर गुन्हेगारीचा आरोप होत असेल तर तो व्यक्ती जोपर्यंत त्याच्या खटल्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत तो पूर्णपणे निर्दोष असतो. आणि मग त्या गुन्हेगाराच्या समर्थनार्थ परळी शहर बंद करायचं किंवा त्याच्या विरोधात आंदोलनं करायची, मोर्चा करायच्या किंवा त्याच्या पत्नीनं प्रसारमाध्यमासमोर सरळ सरळ जातीयवादाला खतपाणी देणारं स्टेटमेंट द्यायचं, हे लोकशाही तत्वाला किंवा इथल्या संविधानिक घटनेला म्हणजे तत्वांना छेद देणारं ठरतंय. आणि मग अशा स्थितीमध्ये जर त्याचं समाजाच्या नावाखाली जर समर्थन केलं जात असेल तरी अशा घटनांमुळे दोन्ही समाजामध्ये एक तेढ निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि याच्यामुळे याच्यातून जातीय विषमतेपलीकडे काहीही निष्पत्ती होणार नाही. दोन्ही समाज हे एकमेकांसोबत रोटी व्यवहार करून राहतात. बऱ्याच गावामध्ये जेवढ्या संख्येनं वंजारी आहेत तेवढ्या संख्येनं मराठा समाज राहतो, गुण्यागोविंदानं राहतो. एकमेकांच्या धार्मिक सांस्कृतिक सगळ्याच कार्यक्रमामध्ये ते एकमेकात हिरिरीनं सहभागी होतात. एखाद्या मराठ्याच्या इथं लग्न असलं तर शेवटच्या पंक्तीपर्यंत वंजारी समाज त्या ठिकाणी पाणी वाढण्याचं काम करतो. वंजाऱ्याच्या इथं एखादा कार्यक्रम असला तर मराठा समाज त्याचं सुख आणि त्याचं दुःख आपलं स्वतःचं समजून त्याच्यामध्ये तो वागण्याचा प्रयत्न करतो. मात्र हे जे काही राजकारणी असतील, मग ते मराठा समाजातील असतील, वंजारी समाजातील असतील, तर यांच्या बहकाव्यात येऊन पूर्ण समाजाला वेठीस धरणं हे योग्य कधीही ठरणार नाही. उलट छोट्या छोट्या गोष्टीवरून आर आर पाटलासारखं, अशोक चव्हाण असतील, विलासराव देशमुख असतील यांची पदं गेली, मात्र यांनी कधीही मराठा समाजाने जातीय चष्म्यातून त्या गोष्टीकडे पाहिलं नाही किंवा आंदोलनं केली नाही त्यांच्या समर्थनार्थ. मग आता हे वंजारी समाजाच्या बाबतीतच का घडावं याचा विचार वंजारा समाजातील समाजधुरीणांनी केला पाहिजे. कारण तुम्ही आम्ही वंजारी समाजातील असो किंवा मराठी समाजातील असो, एक सामान्य माणूस म्हणून जगत असताना ज्यांना ज्याचा राजकीय फायदा करून घ्यायचा ते करून घेत असतात. मात्र तुम्ही आम्ही अजूनही आपल्या अस्तित्वासाठी आपण लढा देतोय, आपल्या समस्येसाठी आपण लढतोय. तुमच्यातही लग्न होत नाहीत, आमच्यातही लग्न होत नाहीत, तुमच्याही ज्या काही समस्या आहेत त्या आमच्याही समस्या आहेत. नव्याण्णव पेक्षा टक्क्यापेक्षा जास्त समस्या एकमेकांच्या कॉमन आहेत आणि अशा स्थितीमध्ये जातीयवाद घेऊन सोबत चालणं हे कदापिही योग्य ठरणार नाही. जातीयवादापलीकडे मुस्लिमांसोबत जो काही द्वेष पसरवले जात होतो तर त्या विरोधात संभाजी ब्रिगेडनं दोन्ही हिंदू आणि मुस्लिमांना एकत्र करण्याचं काम गेल्या बारा चौदा वर्षापासून मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं करत आलेलो आहोत. मग त्यांचे मस्जिद परिचय कार्यक्रम असतील, जातीय सलोखा कार्यक्रम असेल, भाईचाऱ्यासारखे कार्यक्रम असतील किंवा जिजाऊ जन्मोत्सव असेल, शिवजयंती असेल, हे तर वंजारी आणि मराठी समाजाचे कॉमन कार्यक्रम येतं. परंतु मुस्लिमही आता त्यात आमच्या हिरिरीनं सहभागी होतात आणि हे राजकारणी फक्त तुम त्यांची पोळी भाजून घेण्यासाठी तुमच्या आमच्यामध्ये द्वेष पेरवण्याचं काम करत असतात. तिकडे वाल्मिक कराड दोषी असतील नसतील, न्यायालय त्यांच्याबाबत काय ठरवायचं ते ठरवेल. मात्र संतोष देशमुखांच्या बाबतीत जो काय अन्याय अत्याचार झाला तर त्याच्यासाठी दोन्ही समाजाने किंवा अजून कुठल्याही समाजाच्या व्यक्तीवर जर माणुसकीवर जर हल्ला होत असेल तर सर्वांनी त्यासाठी एकत्र आलं पाहिजे. मात्र या जातीयवादाच्या विषयाला कोणीही थारा देऊ नये हे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर धन्यवाद.